गुड मॉर्निंग, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्तच असाल अशी अपेक्षा करते. तुमचं स्वागत आहे माझ्या Miss Kiran Patil या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही आज विचार करत असाल की ही स्पेशल व्हिडिओ न घेता ब्लॉग स्टार्टिंगचा डायरेक्ट काम करताना आज दिसते, तर असं आहे की काल येणार होते मग आमच्याकडे पाहुणे आणि आहो पण गेलेले होते गावाला, त्यामुळे ते पण तिकडून रिटर्नला होते. त्यामुळे मी आज सगळ्यात पहिले स्वयंपाक करायला घेतला होता. बाकीची कामं तसे मी आवरले होते, पण मग स्वयंपाक केलेला होता आणि स्वयंपाकाचे भांडे, पुन्हा सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले. ते हे बघा, परमचं मध्ये मध्ये चालूच होतं, तो काहीतरी खाऊन आलेला होता आणि त्याचं चालू होतं की हात चिकट झाले, तोंड चिकट झालं. तर त्यामुळे सगळे मला भांडे होते की ते एकदम मी घासायला घेतले होते, कारण मला तर आवडत नाही असे की भांडे गोळा करून ठेवणं. पण काल खरंच टाईमच नव्हता आणि काल पौर्णिमा पण होती, त्यात मला बिलं पण बनवायचे होते, अर्ध्या कंपन्यांचे बिलं बाकी आहे अजून, त्यामुळे खूप सारा कामाचा लोड होता काल. आणि जे आले होते त्यांचा होता उपवास, त्यामुळे उपवासाचं वेगळं, पुन्हा स्वयंपाक वेगळा, त्याच्यामुळे खूप सारी दगदग होती. आणि काल शिवाय पण घरी होता, कारण सकाळी त्याला मला स्कूलला सोडायला जायला जमलंच नाही, कारण परम आहे की हा झोपेतून उठलाच नाही. आणि तो पण एवढा हुशार आहे, स्कूलचा टाईम झाला ना त्याच्या पाच मिनटं आधी तो झोपेतून उठला. त्यामुळे दोघं पोरांची मस्ती, दोघांना सांभाळणं, त्यात स्वयंपाक, बाकीचे कामं, अजून होती पौर्णिमा, पौर्णिमेची पूजा, अजून त्याच्यामध्ये बिलं, <clears throat> खूप असे कामं माझ्या मागे खूप पेंडिंग होते. म्हणून मग मी काही स्पेशली ब्लॉग केला नाही, ब्लॉग स्टार्टिंगचा, डायरेक्ट कामं आवरतानाच व्हिडिओ स्टार्ट केला. तर माझे इकडे साफसफाई चालूच होती आणि त्यात असं झालं की नको, म्हणजे जेव्हा खूप सारे काम असतं ना तेव्हा लोकं पण खूप घरी येतात आणि डिस्टर्ब पण खूप होतो. पण काय करणार, आता घर म्हटल्यावर सगळे असल्यावर येणारच. आणि पोरांचा तर एककडे उद्योग इतका चालू होता की त्यांचे भांडणं वेगळे चालू होते, पण काय करणार, मला ते आवरून सुद्धा <coughs> सॉरी ते आवरून सुद्धा मला घरातले कामं करायचे होते. त्यानंतर मी असंच पटापट पटापट कामं आवरत गेले. नंतर माझे झाले होते भांडे घासून, म्हटलं चला आता पटकन धुवून टाकू, कारण आपल्याकडे खूप टाईम कमी होता. तरी जवळपास तेव्हा दुपारचे एक वाजलेला असेल जेव्हा मी भांडे साफ करत होते. आणि जे पोलपाटे तुम्ही बघताय की ते मी डेली धुवत असते, I mean घासून धुवत असते, कारण आहे ना मला ते तसंच्या तसं खरगटं ठेवायला आवडत नाही, कारण त्याच्यामुळे काय होतात, झुरळ होतात, मुंग्या होतात आणि उन्हाळ्याचा दिवस म्हटला की आमच्याकडे एवढ्या मुंग्या होतात की विचारूच नका. इथे आहे शिवाय की त्याचं मध्ये मध्ये येणं जाणं चालूच होतं. इकडे माझं भांडे घासायचं धुवायचं काम चाललेलं आणि इकडून ह्या पोरांचं भांडे भरवायचं काम चाललेलं. एवढे भांडे घासून झाल्या सु झाल्यावर सुद्धा माझे तिकडे भरपूर भांडे जमा होते हॉलमध्ये, कारण त्यांचं चालूच होतं एक एक खाणं पिणं. तेवढ्यात आला परम ते पा म्हणजे भांडे घासताना धुताना एक काम करताना सुद्धा परम मला दोन तीन वेळा येऊन परेशान करत होता. एकदा तर काय तोंड खरकटं करून आला, एकदा तर काय हात खराब करून आला, एकदा तर काय पाणीच पाहिजे, नाही तर काय मम्मी मम्मीच, म्हणजे खूप सारं असं त्याचं मध्ये मध्ये असतं. नाही तर काम करायला एवढा वेळ लागत नाही, पण हे लहान पोरं म्हटले की खूप परेशान करतात. मग त्यामुळे मला इतकी घाई होती ना की मी पटापट पटापट भांडे साफ करत होते. आता आलं हे हा माझ्याजवळ आणि तू काहीच बोलायचं नाही हा. आणि मैत्रिणींनो, मी नेहमी गॅस आहे ना हा ओल्या कपड्यानेच पुसत असते. काय बोलायचंय तुला? बोल पटकन बोल. गॅस आहे ना हा नेहमी मी ओल्या कपड्यानेच पुसत होते पुसत असते शक्यतो आहे ना. बोल पटापट बोल, झालं बोलून. शक्यतो आहे ना गॅस हा नेहमी ना ओल्या कपड्यानेच पुसून घ्यावा मैत्रिणींनो, कारण तुम्ही जर तो गॅस रोज रोज धुतला ना त्या बर्नरमध्ये पाणी घुसून ते बर्नर खराब होतात. आता मग तुम्ही विचार कराल की हा गॅस किती जुना आहे, तर हा या गॅसला माझे जवळपास दहा वर्ष झालेले आहेत. ह्या गॅसचा अजून काहीच प्रॉब्लेम निघालेला नाही आहे, कारण मी फक्त किचन कट्टा आहे ना तो पाण्याने धुवत असते आणि गॅस हा नेहमी ओल्या कपड्यानेच पुसत असते. गॅस हा मी धुते, पण कधी म्हणजे जवळपास क हप्त्यातून एकदा किंवा जेव्हा नॉनव्हेजचं कधी काही पदार्थ बनतील तेव्हाच मी गॅस धुवत असते, नाही तर शक्यतो मी गॅस हे धुवतच नाही, नेहमी ओल्या कपड्याने पुसते. तेव्हा भांडे झाल्यावर सुद्धा पोरांनी ताटल्या वाट्या भरूनच आणले. आणि मला एक खूपच घाण सवय की नेहमी बेसिंग घासायचं, भांडे घासायच्या आधी बेसिंग, भांडे घासून झाले की बेसिंग, नळ, म्हणजे खूपच पानसटपणा असतो माझा की सगळंच स्वच्छ पाहिजे असतं. पण काय करणार, शेवटी ती हाताला सवयच लागून गेलेली आहे. आणि मग असं मी सगळं साफ केलं. बघा, बघू शकता माझा किचन कट्टा मी किती पटापट साफ केला. लवकर झाला असता पण या परममुळे शिवायमुळे खूप वेळ लागला. आणि अशा प्रकारे मी माझा किचन कट्टा आणि भांडे साफ केले. नंतर घेतले मी देव घासायला, कारण आज होती पौर्णिमा आणि पौर्णिमा म्हटले की मला देवांची साफसफाई केल्याविना होतच नाही. दर पौर्णिमेला माझं हे रुटीन असतं, तुम्ही मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल. मग त्यासाठी मी काय केलं, पहिले भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं, कारण हे जे दिवे असतात ना, माझे तीन चार दिवे आहेत, ते दिवे ना खूप तेलकट झालेले असतात आणि लवकर निघत नाही. मग मी ते गरम झालेल्या पाण्यामध्ये ते दिवे टाकून देते. बघू शकता पाणी उकळायला आलं तेव्हा दिवे टाकले आणि ते गॅस मी बंद केला, जेणेकरून ते गरम पाण्यामध्ये छान त्याचा तेलकट वगैरे चिकटपणा निघून जाईल. मग नंतर घेतली मी पितांबरी. शक्यतो पितांबरीने देव घासत नाही आणि सगळेच म्हणतात की देव घासू नये, त्याच्याने देवांची झीज होते, घासले जातात. पण काय करणार, माझ्याकडे ऐन टायमावर जे अवेलेबल होतं त्याच्याने मी केलं, नाही तर शक्यतो मी लिक्विडनेच देव हे घासत असते. आणि मैत्रिणींनो, जर तुमच्याकडे चांदीचे टाक असतील तर ते तुम्ही ना नेहमी कोलगेटने साफ करून बघा. कोलगेटने घासल्याने ना ते हंड्रेड पर्सेंट चक एकदम चकचकाट होतात. आणि परम चुप ना, चुप, आवाज बंद करतो काय? बॅकग्राऊंड म्युझिक देतोय का मला? आणि तुम्ही ना ते चांदीचे टाक कोलगेटनेच साफ करा. अशा प्रकारे माझं चालू होतं देव साफ करण्याचं काम आणि खूप टाइम होत होता मला, कारण आज खूप मला देवपूजेला आणि खूप वेळ झाले. टाइम तर झालेलाच होता, पण मध्ये मध्ये तुम्ही बघू शकता की परमचं किती ए हात घालणं, आणि तो साईडलाच बसलेला होता बरं का तेव्हा पण, कारण जेव्हा मी असं काही काम करत असते ना की त्याला साईडलाच बसायचं असतं. आणि त्याचं एक चाललं होतं, मम्मी जय जय बाप्पा खेलू, जय जय बाप्पा खेलू. त्याला ते खेळायला खूप आवडतात देव. हे लहान मुलांचं खरंच काय आहे ना कळतच नाही. आणि हां, मी तुम्हाला तुम्हाला मागे दिसलं की मी ते भांड्यामध्ये देव धुवत होते. तर ॲक्च्युली आपण ते बेसिंगमध्ये देव धुतो ना, ते डायरेक्ट पाणी नाल्यामध्ये जातं. त्याच्यापेक्षा तुम्ही भांडं ठेवून खाली मग देव धुवा, जेणेकरून ते पाणी आपण एखाद्या झाडाला टाकू शकतो. आणि देव धुतलेलं पाणी म्हटल्यावर आपल्याला आपल्यालाही पटत नाही. नंतर काढले मी भांड्यात टाकलेले दिवे, जे गरम पाण्याने त्यांचं तेल खूप सारं तेलकटपणा निघून गेलेला होता. आणि नंतर मी ते सगळ्यात पहिले घासणीने घासून घेते साबणाने, जेणेकरून आहे ना ते चिकटपणा असतो ना तेलाचा तो निघून जातो. आणि नंतर घेते पितांबरी आणि पितांबरीने सगळे दिवे मी साफ करत होते. आणि परत एकदा सांगते, पितांबरी मी जास्त यूज करत नाही, पण नव्हता तेव्हा काही, त्यामुळे मला ते भागून घ्यावी लागली ती वेळ. आणि अशा प्रकारे माझं काम चाललेलं होतं पटापट पटापट देव साफ करण्याचं, नंतर दिवे घासण्याचं. त्यात एक दिवा असतो माझा, बाहेरचा दिवा होता, एक देवाऱ्यातला दिवा होता. आणि इकडे बघा परम परमचं हा थांब परमचं बघा इकडे काय चाललं होतं. मी तेलाची बरणी घासून ठेवलेली होती, त्यात तो करत होता मी दूध विकतोय दूध विकतोय, आणि दूधवाले दूधवाले तो खेळत होता आणि मलाही त्रास देत होता. मग त्याला म्हटलं त्रास देण्यापेक्षा बाबा खेळ तू एकदाचा, हो ना पमा. मग पमा कशी दूध विकत होता, दूध कशा बोलून दाखव ना त्यांना. आता माझ्या जवळ बसलेला आहे तो आणि चालू आहे त्याचं. कधीच तो मम्मीला एकटं शोलत नाही, हो ना पमा? मम्मीला शोलत नाही का बोललं नाही?
नाही.
मम्मीला त्रास द्यायचा ना तो. मग असे देव वगैरे साफ करून झाले आणि मग त्यानंतर घेतला मी माझा जो देवारा आहे छोटासा तो साफ करण्याचा. आणि माझं हे जे रुटीन आहे ना देवारा साफ करण्याचं ते प्रत्येक पौर्णिमेला असतं. तुम्ही त्याच्यावर एक मागे व्हिडिओ पण केलेला. पमा गप ना पमा, वन टू थ्री फोर नाही गप बैस. झालं का तुझं? नाही इथे पा व्हिडिओ मध्ये पण मध्ये मध्ये करणं चाललेलं आहे परमचं, आणि आताही माझ्या जवळ बसून तेच काम चाललेलं आहे. खरंच पोरं इतके विचित्र असतात ना. त्यानंतर मी देवाराचा जो कप्पा आहे की तिथं आपण सगळं देवाचं सामान ठेवतो ते काढलं. आणि माझ्या पोरं इतके विचित्र आहे ना, तिथे काय नाही ठेवणार. सेल म्हणू नका किंवा कुठला स्क्रू भेटला का ठेव त्या ड्रॉवरला, काही भेटलं का त्या ठेव त्या ड्रॉवरला. मी तेच बोलली, म्हटलं अरे हे काय ड्रॉवरला ठेवायचं काम आहे का? काय रे परम, हा तुटू दे, तू शांत बस, देवासारखा बैस. आपण देवारा साफ करतोय ना, हे बघ जय जय बाप्पाचा साफ केला ना आपण, मग ते साफ करून मी जे नको होतं ते सामान सगळं फेकून दिलं. आणि ज्या आपल्या कुंकवाच्या वगैरे त्याच्या डब्या होत्या सगळ्या, त्या मस्तपैकी एका साईडला मी रचत होते. आणि तेव्हाही परम तिथंच मध्ये मध्ये चाललेलं होतं, मला जय जय बाप्पा पाहिजे, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. आणि आताही त्याचं तेच चाललेलं आहे. खरंच इतका विचित्र पोरगा आहे ना माझा परम. तू विचित्र आहे परम का? आगाऊ आहे? आगाऊ आहे? आगाऊ कुठे जाऊ? हो जा. मग अशा प्रकारे माझा देवारा साफ झाला. आणि बघू शकता की देवारा साफ केल्यावर देव आपण मस्त चकचकाट करून झाल्यावर किती सुंदर दिसतो. जसं आपण आपलं घर नेहमी साफ करतो तसं एकदा महिन्यातून एकदा तरी पूर्ण देव नक्कीच. हे बघा हा परम किती नालायक आहे, तो बिचारा त्याचं ड्रॉइंग करतोय. परम, परम काय करतोय तू दादाला? काय करतोय? इकडे ये, चल दादाचं नाव नको घेऊ बबले. दादा आपला ड्रॉइंग करतोय.
कोणी
कुठे दादा? बाई काय पोरगे, हे बघा, हे बघा त्या पोराचे केस कापते.
खाली वाढू दे.
शिवाय सोड त्याला,
तू हात
शिवाय त्याला कलर दे, शिवाय त्याला कलर दे, शिवाय त्याला कलर दे. तो त्याच्याशिवाय गप्प बसणार नाही, त्याला कलर दे. पप्पांना फोन लावू का? इतके भांडणं चाललेले ना या दोघांचे की कसे करावे आणि कसे निस्तरावे काहीच समजत नाही. हो ना पमा? पमा तू काय करतेय?
मी भाजी करते.
भाजी? कोणती भाजी?
मी पीस want to piece.
Fish बनवतोय? नीट बोल ना त्यांच्याशी, तू काय करतो?
Piece want to piece.
हम्म, कोणता कलर आहे?
तीन.
ब्ल्यू.
You.
अजून खाली नको बच्चा, तुम्ही दिसत नाही, तुम्ही छोटे छोटे. तुम्ही उभं लावून सांगा त्यांना कोणता कलर आहे? ब्लॅक.
Red.
काय करतो तू? ड्रॉइंग.
नाही, गेला.
दादा ड्रॉइंग करतोय?
नाही.
मग
दादा दादाचे प्लॅन करून झाला.
दादाचं ड्रॉइंग करून झाला?
नाही. आला.
Orange colour.
आले.
हम्म, चला मग आता ब्लॉग एंड करायचा आपण.
नाही.
चला ब्लॉग एंड करायचा. बरं चला मग, चला तर मग आजचा ब्लॉग इथंच end करते.
Green, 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 pink,
काय रे बेटा? नाही, pink. आता मध्ये मध्ये बोलू नका, आता मला बोलू दे. हा हा, ग्रीन, व्हेरी गुड.
green,
अजून?
green, yellow,
No, yellow, very good.
purple,
No, which colour?
no, color, blue, purple, blue.
Blue, very good. दाखव. No, papad blue नाही, तो खायचा पापड आहे. त्यांना सांग तुम्हाला पापड देऊ. त्यांना म्हण तुम्हाला पापड देऊ,
Double power देऊ.
मला खूप आवडतो पापड. छी, असं तोंडाला नाही लाव, घाण घाण होऊन जातो, घाण घाण. त्यांना सांग मला खूप आवडतो. चला हे पोरांचं आहे ना असं चालू राहणार आहे.
मला नाही.
काय नाही, मला ब्लॉग एंड करायचा आहे ना.
मला करायचं ना.
बरं बोल म्हण आजचा ब्लॉग
आणि करा.
नाही, असं म्हण आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
ब्लॉग आणि करतो.
व्हिडिओ आवडल्यास
आणि करा.
नाही असं बोल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, म्हण लाईक करा नाही, आणि छान छान कमेंट करा
ब्लॉग करा. Bye, see you. छान छान कमेंट करा.
आणि आमच्या चॅनलला
ब्लॉग करा. ब्लॉग करा.
<laughs> परम चल सर, बस बस. आमच्या परमचं एकच असतं, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय,
चला बाय, चला गुड नाईट.
गुड नाईट, उद्या भेटू. चला बाय.